आणि बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे बीडमधून. बीडच्या मस्साजोगमध्ये दोन कोटी रुपयांच्या खंडणी प्रकरणी मुख्य आरोपी वाल्मिक कराडचा जामीन अर्ज मागे घेण्यात आलाय. पण चार्जशीट दाखल केल्यानंतर पुन्हा एकदा जामीन अर्ज दाखल केला जाणार आहे. कराडचे वकील हा जामीन अर्ज दाखल करणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. वाल्मिक कराडच्या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार होती, पण त्या अगोदरच कराडच्या वकिलांनी जामीन अर्ज मागे घेतलाय. या अगोदर कराडच्या वकिलांची प्रकृती खराब असल्यामुळे त्यानंतर विनंतीनुसार सुनावणी दोन वेळा पुढे ढकलण्यात आली होती आणि आता जामीन अर्ज बिनशर्त मागे घेण्यात आलाय. वाल्मिक कराडवर जे आरोप दाखल आहेत त्या संदर्भात चार्जशीट दाखल झाल्यानंतर पुन्हा एकदा जामिनासाठी अर्ज केला जाईल असं सांगितलं जाते. वाल्मिक कराडवर सुरुवातीला खंडणीचा गुन्हा दाखल होता, त्यानंतर संतोष देशमुख हत्येप्रकरणी मकोका अंतर्गत कारवाई सुद्धा वाल्मिक कराडवर करण्यात आलेली आहे, त्यामुळे तोही गुन्हा दाखल आहे. आणि आता वाल्मिक कराडनं जो जामिनासाठी अर्ज केला होता, प्रामुख्यानं खंडणी प्रकरणातल्या जामिनासाठी जो अर्ज करण्यात केला होता तो अर्ज आता मागे घेण्यात आलेला आहे. कारण नेमकं काय अर्ज मागे घेण्याचे जाणून घेण्यासाठी जाऊयात माझे सहकारी स्वानंद पाटील यांच्याकडे. स्वानंद,
कविता, आपण बघितलं तर खंडणी प्रकरणात वाल्मिक कराड याने जामिनासाठी अर्ज केला होता आणि दोन वेळेला ही जी सुनावणी ही पुढे ढकलण्यात आली होती. आज ही सुनावणी सकाळी अकरा वाजता केज न्यायालयात होणार होती, मात्र त्याआधीच हा जो जामिनाचा अर्ज आहे हा त्याच्या वकिलाने मागे घेतला आणि याचा आता याचं जे कारण आहे आता स्पष्ट होऊ लागलेलं आहे. या प्रकरणाची चार्जशीट दाखल झाल्यानंतर हा अर्ज पुन्हा दाखल केला जाण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळाली आहे. कारण जोपर्यंत चार्जशीट दाखल होणार नाही तोपर्यंत हा अर्ज पुन्हा दाखल केला जाणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. कविता.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.